Akshaya Hindalkarच्या Bold Post वर चाहत्यांची शॉकिंग प्रतिक्रिया. काय म्हणाले चाहते, जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. akshaya hindalkar आपल्याला वसुंधराच्या भूमिकेत punha kartavya aahe मालिकेत दिसत आहे. Akshaya Hindalkarची तगडी फॅन फॉलोविंग सुद्धा आहे आणि ती सोशल मीडियावर ॲक्टिव्ह सुद्धा असते. दररोज नवीन नवीन पोस्ट शेअर करत आपल्या फॅन्सचं एंटरटेन करते आणि अशातच आता अक्षयाने एक नवीन पोस्ट शेअर केली आहे. हो, अक्षयाने एक फोटो शेअर केला आहे. त्या फोटोमध्ये ती खूपच बोल्ड अवतारात दिसत आहे. अक्षयाचा स्टाईल ऑन पॉइंट आहे. अक्षयाने जशीच ही पोस्ट शेअर केली, तिचे इंडस्ट्री फ्रेंड्स आणि चाहत्यांनी या पोस्टवर कॉमेंट करायला सुरुवात केली आहे. ऐश्वर्याचा हा लुक प्रेक्षकांसोबतच तिच्या फ्रेंड्सना सुद्धा खूप आवडला आहे. ऐश्वर्याच्या ह्या पोस्टवर तिचं खूप कौतुक होत आहे, तिच्या अंदाजाचं आणि सोबतच तिच्या लुकचं सुद्धा. ऐश्वर्या ह्या फोटोमध्ये ब्लॅक टॉप आणि जीन्समध्ये दिसत आहे. तुम्हीही पहा ऐश्वर्याचा हा बोल्ड फोटो आणि सोबतच त्यावर काय आहे चाहत्यांची प्रतिक्रिया. तुम्हाला ऐश्वर्याचा हा फोटो कसा वाटला आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा. टेलिव्हिजन विश्वातील घडामोडी जाणून घेण्यासाठी tellygappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.